अशी
दादा, हे तुमचे गुरुवर आहे का?
हे आमची गुरुवारी बैलगाडी क्षेत्रात एक विजय नाना पाटील आणि तानाजी आप्पा पाटील हे आमचे गुरुवारी आहेत आणि त्यांच्या आशीर्वाद वादात जो नाव आहे रिया जयेश पाटील, हा नाव त्यांच्यामुळे मोठा झालेला आहे.
हा,
हे सर्व प्राधान्य विजय नाना आणि आप्पांना आहे. आम्ही आप्पा बोलतो.
ते काय म्हणायचे पहिले एक दिवशी?
ते काय बोलायचे त्यांनाच विचारा, काय बोलायचे ते.
हा, असंच आम्ही एकदा बसलो होतो बैलापाशी सोनारपाड्यातच, तर ते असं बघून बघून म्हणले तर कोण नाद करील पुढं मोर पुढं माग असा कोण करील. तर मी म्हणलं केशव शेठच्या पोराशिवाय कोण एक नंबरचा नाद करू शकत नाही. पण ही लहान होती, अशी लहान असं म्हणलं प्रत्येक लोकांना वाटलं नाही की असं होईल म्हणून, पण ते साक्षात एक नंबरचं झालं आणि आता पण ती एक नंबर मध्ये आहेत.
दादा, आप्पांबद्दल काय बोलाल किंवा काय?
आप्पांबद्दल म्हणजे आप्पा आमचे गुरुवारी आहेत.
हा,
आप्पाच्या अंगा खांद्यावर खेळलेलो आहे मी.
बरोबर.
म्हणजे मी एकदम 7-8 वर्ष असेल मला कळतो तेव्हापासून आमच्याकडे आप्पा येतात.
हा,
आणि आप्पा आहेत ना, आप्पांचा एक शब्द होता, ते आप्पांकडनं जाणून घ्यावा तुम्हीच.
आपण काय सांगाल शेठ बद्दल?
मी शेठबद्दल सांगतो की असं लहानपणापासून बी असायची आमच्या बरोबर सोन्या ही मुंबईला आम्ही पळवायचो लहानपणापासून.
शेठ नका बोल.
एक दिवस म्हटलं की केशव शेठची पोरं स्वतः नाद करतील, एक नंबर मध्ये करतील.
एक नंबर
तर ते प्रत्येकाला वाटायचं काय पोरं लहान काय करतात, पण 100% की तिने केलाच, त्याच्याबद्दल काय वादच नाही.
त्यांनी इतिहासच केला त्यांच्या सोन्याने, आहे की नाही?
हा,
सोन्याने म्हणजे त्या सोन्यावरनच आपण नाव सोन्या ठेवला आणि त्या सोन्याचं नाव इथं गोंधळलेलं आहे अजून पण मी या हातावर.
हा, हो,
आणि मसूरच्या मैदानात नाव गोंधळलेला होता,
अरे वा,
हे आपलं कराड मसूर
कराड मसूरच्या मैदानात.
बरोबर.
आणि तिथं पण एक नंबर केलता बैलांनी. आम्ही सकाळी सकाळी 8-10 जणांनी नाव गोंधळलेला होता.
अरे वा, खूप प्रेमासाठी आहे ना
प्रेमासाठी म्हणजे अजून पण माझ्या घरी देवपूजा होतं बैलाची. हप्त्यातनं म्हणजे शनिवार, सोमवार, गुरुवार आहार आणि रोज अगरबत्ती केल्याशिवाय जेव्हा देवाना अगरबत्ती तेव्हा त्या म्हणजे देवाच्या फोटोच्या बाजूलाच फोटो आहे सोन्याचा.
ते सोनं.
त्यांच्या देवाऱ्यावरच आहे.
आणि त्याच्यापासनं मला नाद लागलेला आहे सोन्यापासनं. सोन्याचे पहिले आपण बैल आणलेले मी लहान असताना. आपला
वशा सुंदर.
वशा सुंदर ती मागणं झाली सोन्याच्या. त्याच्या पहिले आपण ती इथला आणलेला बैल आप्पा ती ते मात्रेना विकलेली ती बैल, तेव्हापासून नाद आहे.
हा,
चालतंय शेठ, तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच प्रेम राहू द्या ना माणसाचं तुमच्यावर.
आमचं अजून बी प्रेम आहे. आता मी लहान होतो, आता मी म्हणजे वयाने
हा,
लहान आहे, पण अजून पण आमचे जे गुरुवरी आहेत तानाजी अण्णा पाटील, हा नाव जर पुकारला तर गाड्या कोणी झुपत नव्हतं.
बरोबर.
असा जीवाभावाचा म्हणजे आमचा घरचा संबंध आहे एकदम पहिल्यापासून. दुःखा सुखाला आमचा काही होते, आमचा म्हणजे घरच आहे.
बरोबर.
आप्पा आमचे वडिलांप्रमाणे आहेत,
म्हणजे आपण एवढं
असा आमचा संबंध आहे, जुने संबंध.
टिकवले दादा, महत्वाचं म्हणजे आहे ना, अजून ते महत्वाचं आहे ना.
40-50 वर्ष टिकवले.
आहे का नाही?
हा.
चालतंय दादा, शुभेच्छा.
धन्यवाद.
हा.
तुम्ही काय म्हणता जयेश दादांबद्दल की लहानपणीच त्यांना ओळखलं का की?
नाही, जयदादा एवढा होता लहानपणी.
हा
लहानपणी आता ती आताची सहकार्य पोरं मागली येते का नाही, ती त्याच्यानं पण लहान.
हा हा हा
आता काय करायचं म्हणलं का असं म्हणलं तर काय लोक आपल्या आमच्या म्हणले तर त्याला नाद कोण करील, आता काय करील, ह्याच्या पाठीमागं कोण चालवील.
हा हा
तर मी म्हणलं केशव शेठची पोरं चालू होतील आणि ती पण एक नंबर मध्ये चालू होतील. तर एवढ्या पोराचं निरीक्षण झालं म्हणजे लहान पोराचं. आणि त्याच्यानंतर त्याचं बंधू पण चांगलं चिकाट होत होतं ते आपलं जय शेठचं, त्यांनी पण सहकार्य चांगलं केलं, वडील पण.
हा हा.
अशी जर गाडी गेली ना आड्यात तर गाडीवरच म्हणायचं की चार चार नावं धरा, बैल कुणाची बघायची नाही काही नाही.
अरे बापरे. हा
तरी आम्ही एकदा पनवेलला गेलो होतो.
हा दादा ते.
पनवेलला गेल्यानंतर आम्हाला काय म्हटले तर तुमचे बैल जाऊन द्या घरी, इथं काही शर्ती होणार नाही, आमचं काही चालायचं नाही. आम्ही नावं साऱ्यांनी काढून घेतली, नावं साऱ्यांनी काढून घेतली, पण आम्ही काय करू, नाही तुम्ही घरी जावा. आम्ही गेलो कळंबोलीला, ब्रिज खाली उभं राहिलो आणि जयच्या वडिलाला आम्ही सांगितलं, बाबा तुम्ही इथं थांबा, चार नावं धरा, नावं दिल्याबरोबर ती थांबल्या तर ती लोकांना वाटलं की बैल गेली.
हा
बैल गेल्यानंतर मग नावं पकडली तिने, 1 2 3 4 असं केलं,
हा हा
नावं ठेवलेली ती पकडली त्या गाड्या नाव
पकडली, बोटच ठेवली त्याच्यावर,
हा.
का त्याच्या जोड झाली त्यांना
झाली नोट. तिने पैसे पण भरले तर आम्हाला आला फोन, अर्ध्या तासात 4 शर्ती करून मोकळ झालो एका बैलावर.
सगळं आपलं फक्त सोन्याच्या याच्यावर का
नावच चढली.
हा, सोन्यावर 4 बैल बदली केली, 4 शर्ती केल्या.
दादा? तशी त्या सोन्यापासून मुंबईमध्ये आपली चांगली ओळख आणि जबरदस्त आहे ना.
हा,
सोन्याच्या पहिलेपासून ओळख होती आमची, तेव्हा लहान होतो
पहिला एक सोन्या,
लहान होत हे अशी लहान ना पोरं.
आणि अड्ड्यात पण आप्पांच्या बरोबर.
तो सोन्या म्हणजे आमचा सोन्या होता नाही, हा जो 50-50 आहे ना, त्या नावाचं नाव त्याला दिले आम्ही 50-50ला.
आता ह्यांचा एक देखना सोन्या होता. सोन्या सोन्या
त्याच्यानंतर 50-50 लई झाली. आता यांच्या त्या आमच्या सोन्याचा आमचा काय आणि यांचा काय एकच म्हणा, आम्ही कधी दोघांची बैल वेगळी समजली नाही, त्यांचा पण आमचाच आणि आमचा पण त्यांचाच.
बरोबर.
अशी बैल तिथं
बरीच होऊन
आणि मुंबईमध्ये कोणाच्याकडे दुसऱ्याकडे आप्पाची बैल उतरली नाही.
बरेच होऊन गेली, कधीच नाही गेलो, कधी नाही गेलो.
फक्त सोनारपडा एक सोनारपडा लय जण बैल मागायला गेली, पण त्यांचा एक वशी एक जमनी बैल माझी जातील सोनारपड्यात.
हा हो,
सोनारपड्यावाल्यांनी सांगितला याला बैल द्या तरच आमचे, तरच बैल कोण
तर अरे बापरे. म्हणजे मुंबईत पण दादांनी ठरवलं की ह्या बैलावर बैल द्यायचं तरच, नाही तर बैल बी येत नव्हता.
तर नाही तर नाही.
नाही नाही नाही, दिलाच नाही कुणाला बैल,
सांगते कोणाला.
तुम्हाला बैलच आम्ही देत नव्हतो.
देत नव्हतो कुणाला नाही.
आणि बैल म्हणजे इकडनं न्यायासाठी पण फोन करायची, कोणताही बैल आप्पा शोधून द्या आम्हाला. मग आप्पा तेव्हा शोधून देणार, तो बैल तुमच्या तुमच्या घरी न्या, इथं सोनारपाड्यात नाही ठेवायचा.
ती ओळख बिळख सगळी करून का सोन्या घेताना मग आपल्याला आपण मदत केली आता सोन्या येते
हा, आप्पाचा आमच्यावर गुरुवर्य बोला तर मदत काय सांगता, आशीर्वादच आहे आमच्यावर.
म्हणजे तेव्हा पारख बिरख सगळी केली तिथं तेव्हा.
हा, आम्ही फारच करून सर्व विचार करूनच बैल घेतो घेताना सर्वांचं
एकामेकाला निरोप येतात
हा
फोनवर.
की बाबा या बैल आपण घेतोय, लय पैसे नाही काय आहे, मग याचं कसं पळणं आहे काय आहे, मग ते सांगायचं एकामेकाचा विचार करून घेऊया का तर घेऊया. येस म्हणलं की लगेच.
दादा आता ह्या म्हणजे आत्ताच्या जगात अशी माणसं भेटणार नाही दादा आत्ताच्या घडीत आहे की नाही दादा?
हा
तसा सर्वजण वागले ना मनाभावाचे, जसा आमचा संबंध आहे आमच्या वडिलांगत, तसा प्रत्येकाने जर धरला ना.
हा
आता मी किती छोटा होतो, मी असेल एक 10-11 वर्षाचा, हा, तेव्हापासून जो छंद जपलाय आम्ही, आणि त्यांचा छंद लागला आप्पांचा किंवा सर्व सहकार्यांचा, तो आम्ही सर्व विचार करून सर्वांचा मनमिलाव होईल तेव्हा कुठला पण बैल घ्यायचा.
बरोबर म्हणली की आता
मग पैशाचा बघा किती रुपयाचा असू दे काय, सर्वांना पसंत पडला मग बघायचाच.
संपला आहे ना.
हा,
चालतंय. म्हणजे दादांचे वडील पण तेवढेच आहे, तसेच दादा पण आहेत है ना?
हा सर सर जवळ जवळ
जवळ बघितले तुम्ही सगळ्यांना.
हा, आम्ही एका ठिकाणी घरात दुसरं तुझं तेवढं होतं आमचं.
घरात गेलं का नाही. आता माझा एक मुलगा आहे दीपक पाटील, मग तो कधी घरात गेला तर कुणाला विचारायचं नाही आम्हाला जेवाय वाढ म्हणून, आपल्या हाताने घ्यायचं सारं, खाली घ्यायचं, मांडायचं, खायचं आणि झाकून ठेवायचं, असा संबंध आहे.
हा संबंध दादा आहे की नाही सगळे
हा
घरचे घर आमचे भाऊ किंवा आम्ही तिकडे एक एक महिना मुक्कामी
जनतेला.
हा
जिंतीला सुट्टीत, दिप्या आमच्याकडे सुट्टीत, संभा आमच्याकडे सुट्टीत, असा चालायचा.
हा हा.
चालते, ओके. शुभेच्छा दादा, असंच प्रेम वाढत राहू द्या ना माणसांचं.